शरीरावर या ठिकाणी तीळ असणं म्हणजे सौभाग्याचं लक्षण. नमस्कार मित्रांनो, शरीरावर तीळ असणं ही एक अत्यंत सामान्य बाब आहे. अनेकांच्या अंगावर वेगवेगळ्या जागी तीळ असतात. समुद्रशास्त्रानुसार महिलांच्या अंगावर वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या तिळांचा वेगवेगळा अर्थ असतो. अनेक प्रकारचे तीळ हे शुभ किंवा अशुभ संकेत देत असतात. महिलांच्या अंगावर काही विशिष्ट ठिकाणी तीळ असणं हे सौभाग्याचं लक्षण असल्याचे समुद्रशास्त्रात सांगितले जाते. तर जाणून घेऊया कुठल्या जागी तीळ असण्याचा काय अर्थ असतो. 1. कपाळावर तीळ. समुद्रशास्त्रानुसार ज्या महिलांच्या कपाळावर तीळ असतो त्या नशीबवान मानल्या जातात. आपल्या कर्तृत्वाने त्या समाजात मानाचे स्थान प्राप्त करतात. त्यांच्याकडे नेतृत्व गुण देखील असतात. त्यांच्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास असल्यामुळे त्या भरपूर धनदौलत कमावतात. त्यांच्या करिअरचा आलेख उत्तरोत्तर चढत जातो आणि आयुष्याच्या शेवटी त्या करिअरच्या सर्वोच्च स्तरावर पोहोचतात. 2. गळ्यावर तीळ. ज्या महिलांच्या गळ्यावर तीळ असतो त्या महिला आपलं स्वप्न पूर्ण करतात. अशा महिला कधीही हार मानत नाहीत आणि आपल्या ध्येयावर ठाम राहतात. अशा मुली बिनधास्त असतात आणि कुणासमोरही झुकत नाहीत. सर्वसामान्य कुटुंबात जन्माला येऊनही त्या अमाप संपत्ती कमावतात आणि पूर्ण कुटुंबाचं नशीब बदलवून टाकतात. या महिला ज्या क्षेत्रात जातील त्या क्षेत्रात यशस्वी होतात आणि अमाप संपत्ती कमावतात. 3. हनुवटीवर तीळ. महिलांच्या हनुवटीवर तीळ असणे हे शुभ लक्षण मानले जाते. अशा महिलांच्या सौंदर्यात या तिळामुळे भर पडते आणि त्या प्रत्येकालाच आकर्षित करतात. अशा महिलांना अनुरूप पती मिळून त्यांचा संसार सुखाचा होतो. त्यांना कुठल्याच गोष्टीची कमतरता जाणवत नाही आणि आयुष्यात फारसा संघर्षही करावा लागत नाही. चेहऱ्याप्रमाणे त्यांचे मन देखील सुंदर असते आणि संसारात त्या सर्वांशी मिळून मिसळून वागतात. 4. कमरेवर तीळ. कमरेवर तीळ हे श्रीमंतीचे लक्षण मानले जाते. अशा महिला अपार धनवैभव आणि श्रीमंतीच्या मालकीण होतात आणि महाराणीप्रमाणे आयुष्य जगतात. त्या ज्या क्षेत्रात जातात त्या क्षेत्रात प्रचंड नाव कमावतात. पैशांसाठी कुठल्याही गोष्टीत त्या तडजोड करत नाहीत. पैशांपेक्षाही आनंदी जीवन जगण्याला त्यांचे प्राधान्य असते. 5. खांद्यावर तीळ. खांद्यावर तीळ असणं हे आयुष्य आरामी आयुष्याचे लक्षण मानलं जातं. अशा महिला आयुष्यात सर्व सुविधांचा आनंद घेतात. या महिला स्वतः आनंदी राहणाऱ्या आणि इतरांनाही आनंदी ठेवणाऱ्या असतात.
अशा महिलांना जगात प्रचंड सन्मान मिळतो. अशा महिलांना कुठलीही जबाबदारी स्वीकारण्यास आवडते आणि अखेरपर्यंत ती जबाबदारी त्या निभावून नेतात. अशा महिला सर्वाधिक स्वावलंबी असल्याचे मानले जाते. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.